vruchik rashi. वृश्चिक राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व खूपच प्रभावी असते. या राशीच्या व्यक्ती अतिशय आकर्षक व्यक्तिमत्वाच्या असतात. या राशीच्या व्यक्ती स्वतःच्या भावनांवर खूप चांगल्या पद्धतीने नियंत्रण ठेवतात, त्यामुळे इतरांना त्यांचे विचार लवकर समजू शकत नाहीत. या राशीचा राशीस्वामी मंगळ असल्यामुळे या व्यक्ती खूपच धैर्यशील असतात. वर्षाच्या सुरुवातीला आर्थिक कामानिमित्त परदेशी प्रवास करण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. राशीतील गुरुच्या प्रभावाने आपण आपल्या मनासारखे बजेट बनवून आपली आर्थिक स्थिती यावर्षी चांगली करू शकाल. शनीच्या संक्रमणामुळे मित्र, नातेवाईक यांना दिलेले उसने पैसे बुडण्याची शक्यता आहे, त्यामुळे उधार पैसे कोणालाही देऊ नये. एप्रिल नंतर आर्थिक स्थिती आणखीनच मजबूत होईल. यावर्षी जमीन, शेअर बाजार यामध्ये पाच ते दहा वर्षांसाठी केलेली गुंतवणूक पुढे अतिशय फायदेशीर ठरणार आहे. करिअरच्या बाबतीत वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी खूप चांगली असेल. नोकरीत मनासारख्या गोष्टी घडतील, तसेच सकारात्मक प्रगती होईल. वरिष्ठांची तुमच्यावर मर्जी राहील. व्यवसायात चांगला नफा होईल. एप्रिल मे नंतर गुरुच्या संक्रमणामुळे तुम्ही तुमच्या विरोधकांवर मात कराल. नवीन नोकरी शोधत असल्यास यश मिळेल. व्यवसायात नवीन संधी चालून येतील. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष सर्वसाधारण असेल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. परदेशात किंवा घरापासून दूर शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष अनुकूल राहील. एप्रिल मे नंतर विद्यार्थ्यांना इच्छित ठिकाणी जाऊन शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. राहू व केतूच्या प्रभावामुळे अभ्यासात काही अडचणी येतील, तसेच प्रवासात वेळ जाईल, परंतु वेळेचे योग्य नियोजन केल्यास परीक्षेत चांगले यश मिळेल. आरोग्याच्या बाबतीत वर्षाची सुरुवात किरकोळ आजारांनी होईल. या किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष केल्यास आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. मे नंतर राशीतील गुरुचे संक्रमण आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत अनुकूल ठरेल. तुम्हाला निरोगी आणि आनंदी वाटेल, परंतु वर्षभर नियमित व्यायाम करणे अत्यंत गरजेचे असेल. यावर्षी चौथ्या स्थानातील शनी तुमच्या कुटुंबात काही प्रतिकूल परिस्थिती निर्माण करेल. यामुळे तुमचे कौटुंबिक वातावरण बिघडू शकते, परंतु मे नंतर गुरुच्या शुभ संक्रमणामुळे तुमचे कौटुंबिक वातावरण सकारात्मक राहील. पाचव्या स्थानात राहूची उपस्थिती मुलांसाठी चांगली नसेल. मुलांच्या आरोग्य व अभ्यासाबाबतीत चिंता वाढू शकते. कुटुंबामध्ये गरोदर महिला असल्यास तिची विशेष काळजी घेणे गरजेचं आहे.
घरातील अविवाहित व्यक्तींनी विवाहाच्या बाबतीत आपल्या अपेक्षा कमी केल्यास यावर्षी विवाह होऊ शकेल.